बेधडक टाइम्स न्यूज सर्व सर्वसामान्य माणसांच्या हक्काचे व्यासपी शिवसेनेच काम या क्षणी हेच आहे आम्ही लढाई करू युद्ध करू संघर्ष करू तुरुंगात जाऊ पण देश वाचवू ही लढाई देशाची ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे डान्सरशी नाही आहे बबलीशी नाही आहे ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे लक्षात घ्या ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे आणि म्हणून आपण ज्या वेळेला पंजा आहे का तुतारी आहे का मशाल आहे का नाही देश आहे का हा आधी विचार केला पाहिजे महाराष्ट्र आहे का हा विचार केला पाहिजे तुम्हाला बाई खुणावेल ती पडद्यावरची नटी आहे तुम्हाला खुणावेल तुम्हाला प्रेमानं बोलवेल पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका काय घडलाय पुराणामध्ये विश्वामित्राचं सुद्धा हरण झालं ऋषी मुनी सुद्धा गेले पण आपण सगळ्यांनी सा सावध राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत डोळा मारला की जायचं नाही हे आपलं काम नाही आता आपला विचार बळवंत वानखेडे हाच आहे अपापने जर मतभेद तो सद्या दूर ठेवा नहीं ऐसा नहीं होगा भाई हाथ कटेगा अपने दुश्मन का अपना नहीं शिवसेने की जबदारी सग जास्त है काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर आपल्या सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून आपण काम केलं पाहिजे आणि एकमेकांवर लक्ष ठेवलं हो पाहिजे रात्र वैरायच्या काल म्हटला मी म्हणतो जाग राहो जागा राहिलं पाहिजे रात्रीच खेळ चाले काही होऊ शकत दिवस आणि रात्र आपण पुढले दिवस काम केलं पाहिजे उद्धव ठाकरे साहेबांना विनंती केली आम्ही की आपण अमरावतीमध्ये या आणि आपण एक सभा घ्या आपण सुद्धा मार्गदर्शन करा आणि मला खात्री आहे लवकरच ते तारीख देतील पुढल्या काही दिवसात तेही ज्या बाईनं मातोश्रीला आव्हान देण्याचा प्रयत्न केला त्या बाईनं मातोश्रीत घुसण्याचा प्रयत्न केला आव्हान देण्याचा प्रयत्न केला मातोश्री विषयी अपशब्द वापरले हिंदुत्वाविषयी अपशब्द वापरले त्या बाईचा पराभव करणं ही शिवसैनिकांचं पहिलं कर्तव्य आहे नैतिक कर्तव्य आहे आणि तिचा पराभव झाला नाही आणि तिचा आणि तिच्या पराभवात शिवसेनेचं योगदान मोठं असलं पाहिजे ही बाळासाहेब ठाकरेंचा आदेश असं समजा आणि कामाला लागा अरे मी आगे असतोच रे मला तुरुंगात टाकले तेव्हा मी पुढेच होतो हा जाणणे थँक्स फॉर वॉचिंग अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या व मुलाखती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा बेधडक टाइम्स न्यूज हे यूट्यूब चॅनल